सो व्हेजमध्ये आपल्याला काय काय दिलं त्यांनी?
तुझे ना तोडून मला नाही
पनीर,
पनीर,
तुटलं आणि
चपाती.
पनीर मटर, वांग्याचं भरीत आहे, डाळ आहे, पापड, थोडंसं पापड पापड काय झाला
सगळं तुटलं तर.
पापड कुठे आहे?
सगळं वांग्याचं भरीत आहे, पापड गेला
काय.
पापड नाही, पापड नाही,
बाबा इकडे पापड.
हां हां हां
पापड घेत आहे, पापड आहे.
एक काम करा ना, डाळ अजून मागून घ्या.
हां घेतो ना. डाळ द्यायला नुसतीच एक डाळ दे फक्त अशी.
आपल्याकडे आता इथे काय आहे?
प्रॉन्स थाळी आहे, मस्त तांदळाची भाकरी आहे गरम गरम, राईस आहे, प्रॉन्स फ्राईड आहे आणि हे रस्सा आहे.
मांसाहारीमध्ये तांदळाची भाकरी, राईस आहे, रस्सा आहे. पण आतमध्ये प्रॉन्स असणार असं वाटतं. आणि आता दुसरी आली आपली ती सुरमई थाळी आलेली आहे.
असा
मी काय म्हणतो, चमचा ना डाळ डाळ द्यायला आणि चपाती नको नको, चपाती नको सांगितलं नको.
नाही,
म्हणजे भाकरी का?
हे हॉटेल इकडे पार्किंग पण आहे. हॉटेल एकदम जवळच आहे आपल्या हॉटेलच्या रस्त्यावर, दापोलीमध्येच आहे.
चपाती.
आपल्या हॉटेलच्या रस्त्यावरच आहे. पार्किंग पण चांगली आहे यांच्याकडे. निसर्ग म्हणून नाव आहे यांच्या हॉटेलचं. आणि याने इथे रेट्स लावलेत कसे त्यांचे, राहायची पण सोय यांच्याकडे, रेस्टॉरंट पण आहे.
निसर्ग. तू आधी खाल्लंयस ना इथे?
मी खाल्लं इथे अगोदर, मला आवडलेलं तेव्हा इथे जेवण, म्हणून मी इकडे आलो तुम्हाला कोणता कसं वाटतं सांग मला.
हे.
हो, त्याच्यामध्ये प्रॉन्स आहेत,
मस्त.
मस्त आहे, फ्रेश एकदम.
हे बघ, हे आपलं हॉटेल आहे आता, म्हणजे आपलं म्हणजे निसर्ग हॉटेल. मी इकडे थांबलो खायला. पार्किंगची पण सोय आहे तुम्हाला इथे. इथून पण गाडी अशी आतमध्ये येते आणि इथून बाहेर जाऊ शकतो. आता आपण चाललो आहे आपल्या रूमच्या साईडला. चलो, आता चहा आहे, कॉफी आहे, ही पण कॉफी आहे.
कॉफी आहे,
माझी पण कॉफी आहे.
अच्छा, तुझी कॉफी आहे, मला वाटलं नेक्स्ट कॉफी आहे. इथे
ए मामा, चाय इकडे.
सँडविच भाकरवडी आहे.
सँडविच भाकरवडी आहे, चकली आहे, अँगल केक आहे. आपल्या दोन्ही गाड्या पार्क केल्या आहेत. आता मग इकडनं आपण Beach वर जाऊ. इथे संध्याकाळचा मस्त व्ह्यू आहे. कोण रे यो?
बाबा झप झप.
आपले आता संध्याकाळ चालू झालेली आहे. हा हा विला आहे, विला नाही सॉरी Resort. हे बघा, कार पार्किंग आहे इथे. दोन गाड्यांची, तीन गाड्या लागतात आरामात, चार गाड्या पण लागतील. तिथं मागची गाडी मागे गेली ना, इकडे चार गाड्या आरामात लागतील. आता आपलं इकडे हे दोन आहेत आपलं रूम. बाकी वरती ते पूर्ण रूम आहे आणि हा कॉमन डायनिंग एरिया आहे. वरती पण तिथे मागे कॉमन डायनिंग एरिया आहे आतमध्ये, तिथे तिथे आतमध्ये. हे आता आपले पर्सनल झुला आहेत, टेबल आपले पर्सनल आहेत. आणि हा इथे सनसेट आहेत, पर्सनलच आहेत ना आपलं.
पर्सनल,
ते कॉटेज आहे आपलंच आहे ते, तर आता पर्सनल.
हा कसं पर्सनल.
आणि हा मुंबईकडनं पण चालू काल सांगितलं ते.
हा मला वाटतं अजून आतमध्ये गावात गावात जाणार पुढे असं वाटतं, म्हणजे त्यांच्या गावात. आणि इथे आपण आता इथे जरा सनसेट बघूया. बाबा मगाशीच निघाले, गेले कुठे? एवढी इकडे तिथून तिथून गाडी, इथून अशी गाडी पण येते, इथून अशी अशी गाडी तुम्ही आणू शकता कोणा, म्हणजे येते गाडी अशी अशी. पण पर्सनली मी नाही आणत गाडी, मला नाही पटत बीचवरती. हा वाळूवर चालायला मजा येते रादर दॅन गाडी. बाबा तिथे शांत बसलेत आणि इथे सनसेट. सनसेट किंवा टायमिंग किती आहे बाकी असं बघायचं असेल ना, तसं म्हणतात जो हॉरिझॉन आहे ना, जिकडे पाणी आणि आकाश आहे हॉरिझॉन, त्या हॉरिझॉनपासून सूर्याच्या मध्ये किती बोटं बसतात तसं काहीतरी पंधरा पंधरा मिनटं असं काहीतरी आहे. एक बोट म्हणजे पंधरा मिनटं असं काहीतरी कन्सिडर करतात. म्हणजे आता मी असं पकडलं हॉरिझॉनमध्ये असं समुद्र आणि आता इकडे जास्त दिसतंय ॲक्च्युली कॅमेरामध्ये ना, रिअलमध्ये बघितलं की असं वाटतं की एक बोट पकडली की पंधरा मिनटं पंधरा मिनटं पंधरा मिनटं असं असतं. म्हणजे इकडे बघा, म्हणजे पाऊण तास पकडा कॅमेराप्रमाणे पाऊण तास, अदरवाईज जर तुम्ही रिअलमध्ये बघाल तर अजून बराच वेळ आहे. जस्ट एक्झाम्पल दिलं तुम्हाला मी, तसं एक मस्त येतं आपल्याला. Let's see, बघू आता टाइम लॅप्स काढायला पण बरं पडतं इथे. हे काय बाबा तिथे बसलेत, बघू नये जरा आपण आता. आणि हे सगळे कनेक्टेड Beach आहेत. पुढे मुरुड Beach आहे, पुढे बरेच के केळशी Beach आहे, बरेच Beach आहेत. हा पूर्ण इकडे एकदम आता एवढा एवढा आम्ही आलो तर खरंच नव्हतं काय, एवढी गर्दीच नव्हती.
जर मला
ह्या आता बीचला खूप नाही नाही आणि ह्या बीचला सगळे एक्सप्लोअर करायला लागले.
अरे वीकेंड पण आलाय ना लागून.
म्हणजे म्हणजे आता पहिलं कसं होतं की तिथे मुरुड Beach वगैरे तिथे जास्त होते, इथे ना असं नाही, पण आता खूप वाढायला लागले. म्हणजे लोक लोकांना माहिती कळा पडायला लागलं ना सोशल मीडिया आणि पण आणि सोशल मीडियामधनं पण कळतं ना.
आता ऍक्च्युली वीकेंड आलाय ना लागून. आई, तुझ्या लेफ्टला पप्पा आहेत, राईटला मी आहे.
ते गेले आहेत. किल्ला बांधलाय, कुठे ते हे बांधलाय.
हा रस्ते किल्ला बांधलाय, मस्त केलंय,
हा,
रस्ते मस्त केले पोरांनी.
मस्त केलंय.
म्हणजे लो- म्हणजे मुलांचं किती निरीक्षण असतं.
म्हणजे म्हणजे हे हे ह्याची बॉर्डर केले, बॉर्डर.
निरीक्षण बघा, बॉर्डर पण त्यांनी बांध घेतलाय, बांध बन वॉल
बॉर्डर पण केली, वॉल पण बनवली आहे.
आणि त्याला त्याला हे पण केलं, त्याला
बनवली आहे.
डिझाईन सारखं ना.
डिझाईन केलं देव त्याला
हो मस्त केलंय यांनी,
त्या डिझाईन केलं ना त्या प्रत्येकाला.
हो.
बुरुज केलं, बुरुज.
बुरुज केलंय ते आणि मस्त केलंय.
काय निरीक्षण आहे मुलांचं.
हा हा.
निरीक्षण त्यांचं ऑब्झर्वेशन खतरनाक आहे मुलांचं.
आणि शेवटी सोडून सोडून पण गेले.
असे होमस्टेज आहेत, स्वप्नसागर निवास असं इकडे बरेच होमस्टे असे लाईनीमध्ये आहेत. इथे बघाल तर इकडे असा इथे एक होमस्टे असा आहे का, हा होमस्टे इकडे असा. आणि इथून आपण म्हणजे ह्यांची लाईनच पूर्ण होमस्टेची चालू होते.
हम्म.
संध्याकाळचे आता आठ आठ साडेआठ झालेत. इथे वॉकला वगैरे पण आहे ना. आता चांगला गजबजाट चांगला झाला इथे, म्हणजे है ना.
हो.
इथे एक होमस्टे एक आहे, आता मस्त गजबजाट झालाय.
हा, म्हणजे गावातली ही साडेआठ वाजलेत, पण गावसारखी फिलिंग नाही आहे.
साडेआठ वाजले तो. इथे पार्किंग दिलेत त्यांना गाड्यांना, गावासारख्या नाही फील आता. हा आता इकडे आता हां मे बी हां इथे पण आता दुकानं वगैरे पण अशी बरीच आहेत.
हा, सगळेजण आणि मे बी वीकेंड असल्यामुळे जास्त गर्दी असेल. लांबून सुद्धा आले.
आणि आता बरेच इकडे आता हॉटेल्स वगैरे आता लाईनमध्ये लागलेले आहेत. तिथे ते हे होतं ना आपण बघितलं ते.
का?
हां आणि इथे ह्याच्या मागे इथे समुद्र येतो पूर्ण असा, त्या बॅकसाईडला पूर्ण समुद्र येतो.
हा.
आणि इथे येतो एक सनब्लिस म्हणून एक आहे, सनब्लिस म्हणून एक आहे इथे.
हो.
हे पूर्ण वुडनचं आहे यांचं, हे काय वुडनचं आहे यांचं इकडे. हे बघा हे हे पण हे वेगळं आहे.
हा, काही कॉटेजेस ना. इथून एंट्री आहे का त्यांना? हो हो हो, इथून एंट्री आहे.
हां मे बी मे बी असेल. आणि हे एक वेगळं आहे यांचं बघ, हे सनब्लिस म्हणून आहे.
त्यांच्याकडे स्पा आहे इव्हन.
स्पा असेल, ठेवला असेल त्यांनी, असेल ना.
लिहिलंय त्यांनी स्पा.
हां हा आपला Resort आहे, हा मला खूप आवडला.
हा,
ग्रामपंचायत आहे आतमध्ये, तू बोलले ना काय आतमध्ये ग्रामपंचायत हा का बोर्ड लावला इथे, ग्रामपंचायत आहे कर्दे कर्दे.
ग्राम कुठे लिहिलंय? अरे हो, चल बघून ये ना त्यांची ग्रामपंचायत कशी आहे.
आणि आता हा हा वुडन कॉटेज आहे पूर्ण. आणि इकडनं आपण जातो तर गावातला रोड, आपल्या विलाची पार्किंग आहे मागे इथे.
हा, आणि ऍक्च्युली तो फील पण तसा आहे, ते दोन आपले रूम एकत्र असल्यामुळे बाजूबाजूला.
फील पण तसं एकदम. हा हा किचन आहे इथे त्यांचा.
इथे आणि इथून
हा, आणि मेन म्हणजे ना ओपन किचन आहे यांचं आणि एकदम स्वच्छ किचन आहे.
आता आपण मागूनच एंट्री करू डायरेक्ट आतमध्ये.
हा.
ओपन किचन, स्वच्छ किचन आहे. हो ते काय.
हो.
आणि दुसरं आहे Resort यांचं, म्हणजे वाचच आहे.
आणि काय
हे हे बघ फाउंटन लावलंय.
म्हणजे स्विमिंग पूल आहे ना इथे.
हो आणि फाउंटन लावलंय इथे बघ.
हा, आतमधून चांगलं दिसतं.
हा बघ, हा एक मागे वेगळा आहे, त्यांचाच आहे कॉटेज, त्यांचं त्यांचं सनब्लिस पॅटर्न म्हणा.
ह्यांचंच आहे, त्यांचं आहे ना पण.
हे रिसेप्शन आहे त्यांचं, कळलं का? ही एंट्री त्यांची. अच्छा ही एंट्री इथे.
ओ, ही मेन एंट्री आहे, ही बॅक एंट्री आहे असं काहीतरी.
हां आपली ही बॅक एंट्री आहे. हे बघ.
आपली ही बॅक एंट्री आहे.
हां आपलं हे हॉटेल आहे Resort. फायनली तोंडात नाव बसलं Resort हॉटेल. सो आपलं नॉनव्हेज जेवण आलेलं आहे आज. Soup, chicken soup, chicken biryani आणि शेविया,
शेव वेस्ट सगळं कसलं सगळं.
कांदा लिंबू आहे आणि Chicken सुका. मस्त. सगळ्यांना जेव घेवा, तुम्ही पण या जेवायला सगळ्यांनी.
हा या, पण थंडी खूप आहे, कुडकुडच जेवायला लागलं.
जेवायचं जेवायचं मजा आहे.
कमी आहे थंडी, थंडी कमी आहे.
हा तर हां तरी कमी आहे.
थंडी कमी आहे बोलतेस ना.
Good morning. आज निघायचा दिवस आहे आपला. हो स्नेहा, कसं वाटतं आता? बरं आहे, मस्त वाटतंय.
छान, मस्त.
बरं, कालचा ताप गेला.
हो.
ते दरवाजा पण ए, चल, पाणी बघ किती पुढे आलंय अजून. मम्मी पप्पा बोल. आम्ही तिकडे काढतो चप्पल. तिकडे जरा कसं फ्लॅट आहे ना.
हे बघ इथे आज गर्दी आहे पण ना, पण त्याची हम्म आज निघणार पण असणार तेव्हा सगळे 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 आलेले सगळे.
आज खूप गर्दी आहे. हो, आज सगळे निघणारे पण असतील ना, म्हणून सगळे आले.
हां इथे नाही, इथे बघ, इथे वॉटर स्पोर्ट्स नाही आज. काल होतं बरं तिथे ह्या साईडला वॉटर स्पोर्ट्स.
हम्म.
हे बघ इथे होते काल बरेच वॉटर स्पोर्ट्स.
हे बघ कसं दिसते बघ, हे बघ.
आज खाली आहे. हा हे बघ टेक्स्चर आहे.
काल इथे पाणी होतं ना, आपण आलो बघ रात्री तेव्हा.
काल इथे पाणी होतं. हा हे बैलगाडी आली.
शिंग बघा भारी आहे त्याच्या.
Good morning, good morning.
पाणी खूप पुढे आलं ना? पाय भिजून आलं पाहिजे ना.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise Like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand
Dolphin राईडसाठी बोट रेडी आहे. पर हेड तीनशे रुपये घेतात ते लोक. तुम्हाला आतमध्ये घेऊन जाणार आणि ते बोलतात डॉल्फिन दाखवेपर्यंत ते लोक थांबतात. म्हणजे शक्यतो ना कधी कधी राईड लवकर होते अर्ध्या तासाच्या आतमध्ये, कधी कधी दोन तास लागतात ते म्हणतात. Life jacket compulsory. आणि आता एक गेलेली बोट पुढे तिकडे कुठे मगाशी होती, बघितली तिथे आहे कुठे जाऊन आली वाटतं ती I guess. आता इकडे स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी आहे तिकडे, पण आज जरा कमी आहेत ना ॲक्टिव्हिटी. काय का स्पोर्ट्सच्या? हां मस्त
हा, आज थोडं कमी आहे.
फोटोग्राफर आहे बाई श्रीराम अंबाजन असं आगे जरा एक मिनिट.
in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. Now the morning,
तो आपला आता आजचा ऑमलेट नाश्ता, थालीपीठ खाल्लं आहे, पोहे चालू आहेत तिथे. आणि हे तुझं काय तेच आहे,
तेच आहे, ऑमलेटच आहे, फक्त मी ब्रेड टोस्ट करून घेतले.
ब्रेड टोस्ट करून मी प्लेन घेतले. आता चहा येईल आपल्याला. चलो तो आता आपण निघतोय. आज निघायचा दिवस आहे. बॅग पॅकिंग झालेलं आहे. हा सगळं घेतलंय, बॅग पॅक झालेली आहे आपली गाडीमध्ये. आता जरा बिलिंगचं बघूया. आता हा कॉमन एरिया, हा सगळ्यांना डायनिंग कॉमन आहे. इथे गार्डन केलं त्यांनी मध्ये. इथे इथे आम्ही आलो तेव्हा एवढं होतं इथे सगळं असं एवढं होतं. आणि आता हे हे विहीर आहे आणि हा एरिया असा आहे. फिश टँक बंद, वॉटर हीटर आपला चालूच आहे इथे. पाणी गरम गरम असतं मस्त की. ओपन किचन आहे त्यांचा, मस्त ओपन किचन आहे. Thank you sir, thank you sir, thank you, thank you very much. हे मालक आहेत मंगेश sir.
as the afternoon, we lay awake in bed.
The glass so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from.